नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. आणि मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती खूप प्रश्न आहेत आणि त्याच्यातले काही मोजके प्रश्न जे की सगळ्यांनी कॉमन विचारलेला प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण MSCBला बी कॉल केला होता आणि संबंधित जे वेंडर आहेत त्यांच्या एजंटला सुद्धा कॉल केलेला. कालच्या आपल्या व्हिडिओमध्ये जे की काही शेतकरी बांधवसुद्धा लाईव्हमध्ये होते आणि ओसवाल कंपनीचे एजंटसुद्धा त्याच्यामध्ये होते की ज्यांनी आपल्याला सांगितलं की वेंडर कधी येणार आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा संपूर्ण आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एका अशा प्रश्नावरती चर्चा करणार आहोत की प्रत्येक शेतकरी बांधवांना पडलेला आहे आणि तो प्रश्न म्हणजे की आता वेंडर सिलेक्शनच्या अगोदर जे जॉईंट सर्वे होते याच्यावरती आपण आजचा विषय हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नसाल तर लगेच जॉईन करा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत वेंडरचे, एजंटचे, ते तुम्हाला ते पाहायला मिळतील. 300 ते 350 जे शेतकरी आहेत ते आपल्या चॅनलवरती आहेत आणि एकमेकांना सहकार्य करण्यासाठी तत्पर आहेत आणि एकमेकांना मदत करतात. वेंडर आले की आपण त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. रात्री 12:30 1पर्यंतसुद्धा आपण ते वेंडर चेक करत असतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला फक्त नोटिफिकेशनची वाट बघायची आणि जसं कंपनीला वेंडर येतील तसे आपण ग्रुपवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे लवकरात लवकर ग्रुप आहे ते जॉईन करा. आणि जे आपला मेन मुद्दा आहे तो म्हणजे जॉईंट सर्वे जो आहे तो आता वेंडर सिलेक्शनच्या आधी होतोय आणि यामुळं जे वेंडरचं ऑप्शन आहे ते गायब होतंय, असा काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. याच्या अगोदर आपण MSCB सोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे, एजंटसोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे, पण काही शेतकरी बांधवांना माहीत नव्हतं, त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा ही जे एक शेतकऱ्याच्या मनातला एक प्रश्न आहे की वेंडरचं जे सिलेक्शन न करता जॉईंट सर्वे झाल्यावर ऑटोमॅटिकली जे वेंडर आहे ते सिलेक्ट होईल का, असा एक प्रश्न आहे ते शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तर तो प्रश्न आपण तो आज सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला जर वेंडरचं ऑप्शन येत नसेल तर थोडं थांबा, अपडेट होईल आणि असं कुठलाही मनानं म्हणजेच ऑटोमॅटिकली वेंडर सिलेक्ट होणार नाही असं आपल्याला MSCBकडनं कळलेलं आहे. एजंटनं सुद्धा आपल्याला सांगितलं आहे की शासनाने पूर्णपणे वेंडर निवडण्याची मुभा ही शेतकऱ्यालाच दिलेली आहे आणि कुठल्याही प्रकारे एजंट आहे जे कंपनी म्हणजे जे जॉईंट सर्वे झाल्यानंतर लाईनमॅन असो वा इतर कंपनी असेल, ऑटोमॅटिकली शेतकऱ्याच्या पोर्टलला म्हणजेच ती निवड प्रक्रिया होणार नाही. शेतकऱ्यांनी घाबरायची काहीही गरज नाही. जे जॉईंट सर्वे आहे तो तुमचा वेंडरच्या अगोदर निवडण्याच्या अगोदर हो, अगर वेंडर निवडल्यानंतर हो, त्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्हाला वेंडरचं ऑप्शन येणार आहे, हे कन्फर्म आहे. फक्त अपडेट व्हायला थोडा टाईम लागेल. तसा अपडेटचा टाईम फिक्स नाही आहे, कारण की ही जी नवीन अपडेट आलेलं आहे की जॉईंट सर्वे हा वेंडर निवडण्याच्या अगोदरच होतोय. तर लवकरच तुम्हाला अपडेट शेतकऱ्यांच्या मार्फतच मिळणार आहे. त्यामुळे आपला ग्रुप जॉईन करा. ऑप्शन कधी येईल, काय येईल याचंसुद्धा आपण ग्रुपवरती टाकत असतो. वेंडर कधी येणार याच्यावरती आपण 57 मिनिटाचा भरपूर मोठा व्हिडिओ बनवलेला आहे. पूर्ण नाही पण तुम्हाला थोडासा तरी तिथं जाऊन पहा, तुम्ही तिथं आयडिया येऊन जाईल. आपण ओसवालच्या एजंटसोबत सुद्धा काल चर्चा केलेली आहे की वेंडर कधी येणार आहेत, तर त्यांनी सुद्धा आपल्याला काही तारीख दिली, ती तारीखसुद्धा आपण आपल्या ग्रुपवर टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकच प्रश्न जे कॉमन आपण तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट तर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.